मानकापूरच्या चौदा वर्षीय गौरी सोनटक्केने रचला इतिहास, मानकापूरचे नाव साता समुद्रापार. मानकापूरची सुवर्णकन्या गौरी सोनटक्के या चिमुकलीने राजस्थानमध्ये झालेल्या आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये पहिला क्रमांक पटकावून यश मिळवलं असून गौरी आई पद्मा, वडील जनार्दन या सोनटक्के परिवाराचे मानकापूर व परिसरातून कौतुक होत असून या धवल यशाने भारावून गेलेल्या गौरीने आपल्या या यशामध्ये आई वडील व शाळेचे शिक्षक आणि मला जुदो कराटे शिकवणारे सूरज शेंडगे या शिक्षकांचे मोठे योगदान मिळाले, त्यामुळेच मी हे आजचं यश मिळवलं आहे. तसेच यापुढेही मी मानकापूर गावच्या आशीर्वादाने आणि मार्गदर्शनाने वाटचाल करणार आहे, असे गौरीने आमच्या हिरकणी न्यूजच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितलं. पुढील महिन्यामध्ये गौरी ही चिमुकली स्पर्धेसाठी परदेशात जाणार असून भक्कम पाठबळाची गरज आहे. घरची आर्थिक परिस्थिती गरिबीची असल्यामुळे गौरीच्या शिक्षणासाठी आणि क्रीडा क्षेत्रात यश मिळवण्यासाठी मानकापूर व परिसरातील दानशूर व्यक्ती आणि बँक संस्थांनी तसेच स्थानिक आमदारांनी पाठबळ द्यावं. आमच्या हिरकणी न्यूजच्या प्रतिनिधींशी बोलताना गौरीची क्रीडा शिक्षक सूरज शेंडगे आणि मानकापूर शाळा सुधारणा कमिटीचे अध्यक्ष श्री राहुल वराळे यांनी सांगितलं. या बातमीची अपडेट घेतली आहे हिरकणी न्यूजचे कर्नाटक संपादक बबन जामदार, मानकापूर यांनी.